नमस्कार मित्रांनो, मी dr. Sandeep Hajare या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. dr. Sandeep Hajare या युट्यूब व्हिडिओ सिरीजद्वारे मी तुमचा doctor मित्र तुम्हाला आरोग्यदायी जीवन जगण्याचे सल्ले आणि मंत्र देणार आहे. आमचे purvapunyai hospital हे उजायवाडी कोल्हापूर येथे आहे. आम्ही रुग्णांना योग्य दरामध्ये आपुलकीची वैद्यकीय सेवा देतो. हे कार्य आम्ही गेली 4 वर्षापासून करत आहोत आणि आतापर्यंत याचा सुमारे 10,000 रुग्णांनी लाभ घेतला आहे. वाजवी दरातील व तज्ज्ञ डॉक्टरांकडून दिल्या जाणाऱ्या आपुलकीच्या वैद्यकीय सेवेमुळे आम्ही रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना समाधानकारक सेवा पुरवण्यात आणि त्यांचा विश्वास संपादन करण्यात यशस्वी झालो आहोत. रुग्णसेवेसाठी आणि त्यांच्या आरोग्याच्या हितासाठी वेगवेगळ्या आधुनिक सेवा सुविधा योग्य दरामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी पूर्वपुण्य हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही कटिबद्ध आहोत. दरम्यान लोकांनी स्वतःचे आरोग्य चांगले राखण्यासाठी मी dr. Sandeep Hajare या व्हिडिओ सिरीजद्वारे तुमचे मार्गदर्शन करणार आहे. माझ्या dr. Sandeep Hajare या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आरोग्यदायी जीवन जगा.